मलाबार गोल्ड अँड डायमंड्सच्या पुण्यातील SinhgadRoad येथील नवीन दालनाचा शुभारंभ खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सच्या पुण्याच्या विठ्ठलवाडी SinhgadRoad येथील नवीन दालनाचा शुभारंभ सोहळा थाटात पार पडला. खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते फीत कापून व दीपप्रज्वलन करून यावेळी शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मलाबार गोल्डची विविध प्रकारची वैशिष्ट्ये सांगताना अधिकाऱ्यांनी सांगितले की, सहा हजार आठशे तेवीस चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेल्या नवीन दालनाची रचना ही ग्राहकांसमोर विविध डिझाईन्स आणि शैलीतील दागिन्यांचा उत्कृष्ट संग्रह प्रस्तुत करते, तसेच ग्राहकांना जागतिक दर्जाच्या खरेदीचा अनुभव प्रदान करते. सोन्या चांदीची शुद्धता आणि हिऱ्यांची विश्वासार्हता खऱ्या अर्थाने मलाबार गोल्डमध्ये दिली जाते. एवढेच नाही तर सोन्यावर परतावा देखील चांगला मिळतो. मलाबार गोल्डमध्ये ग्राहकांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा आहेत, ज्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे जमा करून नंतर सोने खरेदी करणे, तसेच दहा टक्के रक्कम भरून आजच्या दराने सोने बुक करून भविष्यात त्याच दराने खरेदी करणे वगैरे यासारख्या योजना MalabarGold प्रदान करते. मलाबार गोल्डमध्ये सोन्याची कसल्याही प्रकारची घट धरून ग्राहकांचे नुकसान केले जात नाही, असे अधिकारी म्हणाले. मलाबार गोल्डच्या वतीने आपली सामाजिक बांधिलकी जपत गरीब व गरजू मुलींना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देखील प्रदान केली जाते, ज्यामुळे आजवर हजारो गरीब मुली आपले शिक्षण पूर्ण करू शकल्या आहेत, अशी माहितीही मलाबार गोल्डच्या अधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना दिली.
अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. अ, मी बाबाजी देसले, अ, SinhgadRoad अ, मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचा स्टोअर मॅनेजर. अ, आज अठ्ठावीस मार्च रोजी आपलं अ, SinhgadRoad मलाबार गोल्ड आणि डायमंडचं आज उद्घाटन सोहळा पार पडणार आहे साधारणतः साडेसहाच्या दरम्यान. पुण्यामध्ये ही आठवी अ, जवळपास ब्रँच आहे आपली. ओव्हरऑल जर बघितलं तर तेरा थर्टीन कंट्रीजमध्ये to three ninety plus showrooms आहेत आपले. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मलाबार अ, जागतिक दर्जामध्ये खूप नाविन्यपूर्ण दागिने आणि ग्राहकांच्या सेवेसाठी कायमच उपलब्ध राहिलेले आहेत. आणि शिवाय अ, हा एक रिस्पॉन्सिबल ज्वेलर्स आहे, जे की हमी देतो प्रत्येक अ, ग्राहकाला त्याची अ, म्हणजे म्हणता येईल की प्युरिटी, त्यानंतर अ, नाविन्यपूर्ण दागिने, सर्व्हिस, त्याचबरोबर अ, अजून बोलायचं म्हटलं तर बायबॅक पॉलिसीज, त्यानंतर one year complimentary insurance, future एक्सचेंज व्हॅल्यू, तर यासाठी अ, MalabarGold अँड डायमंड्स यांचं कायमच नाव राहिलेलं आहे.
साई अ, MalabarGold and diamond Lakshmi road ब्रांचची me showroom manager आहे. गेले सहा वर्ष मी इथे ॲज अ शोरूम मॅनेजर आहे. परंतु अ, का जेव्हा आपण बघतो की सोशल उपक्रम जे आहेत ते मलाबार गोल्ड अँड डायमंड्सकडून भरपूर प्रमाणात केले जातात. अ, मुलांची शिष्यवृत्ती असेल, मुलींची शिष्यवृत्ती असेल किंवा अजून जरी आपण इतर बघितल्या गोष्टी तर डेली फूड किट असेल किंवा असे भरपूर काही उपक्रम MalabarGold अँड डायमंड्स करतात. आणि अ, मी तर सर्वांना असं विनंती करेल की आज जे मलाबार गोल्ड अँड डायमंड्सनी जे आठवं शोरूम पुण्यातलं SinhgadRoad येथे जे चालू केलं आहे, तर सर्वांनी इथे येऊन दागिन्यांचा आस्वाद घ्यावा आणि त्याचबरोबर त्या त्या विभागात जे MalabarGold अँड डायमंड्स आहे तर तिथेही त्यांनी येऊन अ, तिथली व्हरायटी बघावी, अशी माझी सर्वांना विनंती आहे. Thank you.
Me Ganesh Vedpathak, P C M सीमध्ये जे आपलं स्टोअर आहे मलाबारचं, तिथे मी मॅनेजर आहे. अ, गुढीपाडव्यासाठी मलाबारने खूप छान ऑफर आणलेली आहे. आपण जे दागिने खरेदी करतोय, सोन्याचे दागिने, तर तेवढ्या वजना इतकी चांदी याच्यावर आपल्याला कस्टमरला गिफ्ट मिळणार आहे. ते एक चांगली ऑफर आहे, कारण की आत्ता जर पाहिलं तुम्ही तर चांदीचे रेट पण वाढत आहेत. ज्या पद्धतीने गोल्डचे रेट वाढतात, ते चांदीचे पण वाढत आहेत. तर चांदी आपण घरी घेऊन गेला तर आपल्याला एक अ, वृद्धीच्या दृष्टीने भाग्यकारकच ते समजले जाईल. तर त्याचप्रमाणे डायमंड आणि जे नवरत्नांचे दागिने आहेत, एस्पेशली याच्यामध्ये रुबी एमरल्डची ज्वेलरी, तर त्यामध्ये सुद्धा दर पंधरा हजारच्या खरेदीवर पाच ग्रॅम इतकी चांदीचं कॉईन त्यामध्ये गिफ्ट मिळणार आहे. तर या गुढीपाडव्याला सर्व ग्राहकांना मी नम्र विनंती करतोय की त्यांनी गुढीपाडवा अत्यंत आनंदाने साजरा करावा, मलाबारमध्ये येऊन खरेदी करावी आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी. ही चांदी जी आहे ते एक भाग्याचं प्रतीक आहे, ते आपल्या घरी यावी अशी मनापासून इच्छा आणि शुभेच्छा पाडव्याच्या.